राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि पुढारी न्यूजच्या साथीने आरोग्य योजना घराघरात पोहोचवली जाते. आरोग्य विभागाचा हा उपक्रम काय आहे पाहूयात.
निरोगी राहण्याची भक्ती ठेवून मनामनात आरोग्य योजना पोहोचूया घराघरात. रामकृष्ण हरी माऊली. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्री सहाय्यता देणी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेला, तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला हा स्तुत्य उपक्रम आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, अर्थात आरोग्य ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपण वारकऱ्यांशी संवाद साधत आहोत.
विठ्ठल विठ्ठल.
का आत्ताच आम्ही हे मलम पण त्यांच्याकडून घेतलेला आहे, जल घेतलेला आहे. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्र सरकार वारकऱ्यांची किती काळजी घेतं हे या ठिकाणी तुमच्या या आरोग्य योजनेच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी लक्षात येतं आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाचे आरोग्य विभागाचे मानावं तेवढे आभार या ठिकाणी कमी आहेत, असं माझी एक वारकरी म्हणून या ठिकाणी मी माझी भावना व्यक्त करतो.
विठ्ठल विठ्ठल.
मोतीबिंदू कोणत्या वयोगटात जास्त होतो? एक बालकांमध्ये, दुसरं तरुणांमध्ये आणि तिसरं वृद्धांमध्ये.
जास्तीत जास्त प्रमाणात वृद्धामध्ये मोतीबिंदूचं आढळून येतं.
अगदीच. तर माऊलींनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. तर दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, मोतीबिंदू बरा होण्याचा एकमेव उपाय कोणता? एक चष्मा, दुसरा औषध आणि तिसरं शस्त्रक्रिया.
शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे.
दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. तर माऊलींसाठी तिसरा प्रश्न असा आहे, अवयवदानामुळे काय होऊ शकते? एक, मृत्यूनंतर कष्ट वाढतात, दुसरं दुसऱ्याचे जीवन वाचू शकते आणि तिसरं धर्मबाधा येते.
दुसऱ्याचं जीवन वाचू शकते.
तर या ठिकाणी या माऊलींनी अगदी प्रश्नांची उत्तरं अचूक दिलेली आहेत तीनही. तर महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे छोटासा सन्मान आपण करत आहोत. तर माऊली, याचा स्वीकार करा.
विठ्ठल विठ्ठल.
तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे की दारूमुक्ती करायला काय मदत होईल? एक, एकटं राहणं, दुसरं नशेतील मित्रांबरोबर वेळ घालवणं आणि तिसरं समुपदेशन व व्यसनमुक्ती केंद्रात जाणं.
समुपदेशन.
तर अगदी बरोबर या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे माऊलींनी. तर माऊली, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, कुष्ठरोगाची लक्षणं कोणती? एक सतत सर्दी, दुसरं पांढरे डाग ज्यांना स्पर्श लागत नाही, तिसरं अंग दुखणे.
पांढरे डाग स्पर्श लागत.
तर दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. तर माऊली, तिसरा प्रश्न तुमच्यासाठी, मधुमेहाची खात्री करण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? एक CBC, दुसरा HBLC आणि तिसरा ESR.
HBLC.
अगदी बरोबर या ठिकाणी तिसऱ्याही प्रश्नांचं उत्तर दिलेलं आहे. तर सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे छोटा सन्मान होईल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बोला पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
वरदान.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल.
आरोग्यविषयक अधिक माहिती जाणून घेण्याकरता काही प्रश्नांच्या माध्यमातून मी ही माहिती घेत आहे. तर तीन प्रश्न तुम्हाला विचारेल, त्या तीन प्रश्नांची उत्तरं मला द्याल. कर्करोगाचे सामान्य लक्षण कोणते? एक सतत चक्कर येणे, दुसरं तोंडात न बरे होणारी जखम आणि तिसरं पाय दुखणे. बाबा काय सांगाल?
पाय दुखणे.
तुम्ही काय सांगाल?
तोंडाची जखम बरी न होणे.
अगदी बरोबर उत्तर पहिल्या प्रश्नाचं दिलेलं आहे. तर माऊलींसाठी दुसरा प्रश्न, कर्करोगावर उपचार होऊ शकतात का? एक नाही, दुसरं फक्त सुशिक्षित लोकांसाठी आणि तिसरं हो, लवकर निदान झाल्यास पूर्ण बरा होतो.
होय, लवकर निदान झाल्यावर बरोबर.
अगदी बरोबर उत्तर दुसऱ्या प्रश्नाचं दिलेलं आहे. तर तिसरा प्रश्न माऊली तुमच्यासाठी, कुटुंब नियोजनाचा मुख्य उद्देश काय आहे? एक सरकारी सवलती मिळवणे, दुसरं लोकसंख्या वाढवणे, तिसरं मातांचे आरोग्य टिकवणे व सुखी कुटुंब घडवणे.
मातेचे आरोग्य टिकवणं व सुखी कुटुंब.
तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. माऊलींचा सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे छोटासा सन्मान करूयात.
विठ्ठला.